प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गृहप्रकल्पांच्या भौतिक सुविधांची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली.
सोलापूर शहर हद्दीतील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या गृहप्रकल्पांच्या रोड, ड्रेनेज, पाणीपुरवठा व्यवस्था तसंच नाविन्यपूर्ण बांधकाम पद्धती, मिऑन टेक्नॉलॉजी, भौतिक सुविधांची प्रत्यक्ष पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, सह अभियंता प्रकाश दिवाणजी, शहर तांत्रिक कक्षाचे नागनाथ पदमगोंडे, सिद्धाराम मेनगुंडले, प्रशांत गुंड, एन्व्हायरोसेफ कन्सल्टंटचे गोकुळ चितारी, अभिषेक टोणपे, संतोष ऐदाळे, पंधे ग्रुपचे मेहुल मुळे, अमोल काटकर उपस्थित होते. यावेळी सहस्त्रार्जुन गृहनिर्माण प्रकल्प, राष्ट्रतेज अटल गृह निर्माण प्रकल्प, गोदुताई परुळेकर गृहनिर्माण प्रकल्प, रेनगर गृहनिर्माण प्रकल्प, दोनशे छप्पन्न गाळे, कुर्बान हुसेन झोपडपट्टी, मोदी हरिजन आणि जगजीवनराम झोपडपट्टी इथं भेट देऊन होणाऱ्या आणि झालेल्या कामांची माहिती घेण्यात आली. दोनशे छप्पन्न गाळे रविवार पेठ इथं आमदार विजयकुमार देशमुख हे उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी नागरिकांना कमी खर्चात घरं उपलब्ध करून देण्याबाबत सुचवलं. गोदुताई परुळेकर गृहनिर्माण प्रकल्प आणि रेनगर गृहनिर्माण प्रकल्प या ठिकाणी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी प्रकल्पाची सविस्तर माहिती दिली.